Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पावसामुळे नालीतील पाणी जाते घरात, येंदळवार परिवारातील सदस्यांच्या आरोग्याला धोका. अहेरी तालुक्यातील ग्रामपंचायत बोरी येथील रहिवासी नरसया येंदळवार हे एक गोलकर समाजातील एक घटक असून हे दही व दुधाचा व्यवसाय करून कसेबसे आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करीत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालय बोरीने नरसया येंदळवार यांच्या घरासमोर सांडपाणी जाण्यासाठी नालीचे बांधकाम करण्यात आले. मात्र सदर नालीचे साफसफाई न झाल्याने पावसाचे आलेले पाणी नालीमध्ये साचून त्याच नालीतील घाण पाणी अनेकदा नरसया येंदळवार यांच्या घरात शिरून अन्नधान्य व इतर वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी सुद्धा जुलै 2024 पासून गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाने कहर केल्याने अनेक जनसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पावसाचे पाणी अहेरी तालुक्यातील बोरी येथील नरसया येंदळवार यांच्या घरासमोरील नालीत पाणी साचले. सदर नालीतील पाणी निचरा करण्यासाठी मार्ग नसल्याने या नालीतील पाणी नरसया येंदळवार यांच्या घरात शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. येंदळवार परिवारातील सदस्य यांनी होत असलेल्या समस्यांबाबत ग्रामपंचायतला वारंवार कळवले, मात्र ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचं नरसया येंदळवार यांचा मुलगा महेश येंदळवार यांनी सांगितले आहे. मात्र सदर बाब ही भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रवींद्र ओल्लालवार यांच्या लक्षात येताच त्यांनी नुकसानग्रस्त नागरिक नरसया येंदळवार यांच्या परिवाराला भेट देऊन शहानिशा केली व शासन स्तरावर पाठपुरावा करून नुकसान भरपाई देण्यात येईल असं आश्वासन देखील त्यांनी रवींद्र ओल्लालवार यांनी दिलं आहे. Maharashtra News Live प्रतिनिधी, गडचिरोली, अहेरी.
मी वारंवार ग्रामपंचायतला तक्रार केले असून तरी ते नालीची काही साफसफाई केलेली नाही. त्यामुळे पावसाळ्यात पूर्ण पाणी घराच्या आतमध्ये शिरत आहे पूर्ण आणि दारात शिरून पूर्ण अन्नधान्य खराब झालेलं आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.